बिग बॉस बद्दल बोलूया थोडं. नुकतंच बिग बॉसच्या घरात जाऊन आला, बिग बॉसचे विनर आपल्यासोबत आहेत आणि तू पहिल्यांदाच बिग बॉसच्या घरात गेली, तर कसा होता एक्सपिरियन्स फर्स्ट टाइम बिग बॉसच्या घरात?
खूप भारी. म्हणजे मी सतत ह्या दोघांना 2 दिवस ऐक ना, का कसं आहे आत, काय आहे आत, तर त्यांना म्हणजे ते तसे आत गेलेले नव्हते ना, ते राहून आलेले आहेत.
हो.
त्यांनी बाहेर म्हणजे रितेश सरांचा जो सेटअप आहे तिथे, तर त्यांच्यासाठी पण हे नवीन होतं. आणि ते दोघं म्हणजे मला अजूनही आठवतंय, आत गेल्या गेल्या त्या दोघांनी नमस्कार केला होता. सो मला खूप माहिती आहे की त्यांना त्या घराबद्दल आणि ह्याचं किती अप्रूप आहे आणि किती जिव्हाळा आहे. माझ्यासाठी खूपच वेगळा अनुभव होता. तर आतमध्ये गेल्यानंतर त्या म्हणजे त्यांच्या नजरेत असं दिसत होतं की खूप दिवसांनी त्यांनी अशी कुणीतरी वेगळे चेहरे पाहिले होते.
हो.
त्यामुळे त्यांना इतकं भारी वाटत होतं. त्यामुळे प्रत्येकाने येऊन ज्या ह्याने मिठ्या मारल्या ते फारच हे होतं. आणि तिथलं सगळं वातावरण बघून असं वाटलं खूप अवघड आहे असं राहणं. किंवा अक्षय
मग तुला जायला आवडेल का बिग बॉसच्या घरात? पुढच्या वर्षी आम्हाला पायल बघायला मिळेल का बिग बॉसच्या घरात?
<laughs> मी विचार करीन.
आम्हाला खूप आवडेल बघायला.
<laughs> पण खरंच खूप इंटरेस्टिंग आहे ती गोष्ट.
<chuckles>
आणि मी तुला म्हटलं तसं खूप अवघड आहे तिथे जाऊन राहणं. मी अक्षय आणि गायत्री मला काय म्हणत असतात की भाई मजा येईल, तू जा वगैरे, पण त्याला एक वेगळं, अरे विनरकडनं टिप्स म्हणजे मी तयार होऊन उतरीन उतरले तर.
<chuckles> त्यांच्याकडनं टिप्स घेऊन जा. <chuckles>
<laughs> पण मजा आली, खूप वेगळा अनुभव होता. मी खूप खूप एन्जॉय केलं ते.
आणि दोघांचा फेवरेट कंटेस्टंट कोण आहे सध्या घरात, किंवा पर्सनली तुम्ही कोणाला सपोर्ट करता?
मी सगळ्या कंटेस्टंटला, मला ती सिच्युएशन माहिती आहे, मला ती चढाओढ माहिती आहे, दिसण्याचा स्ट्रगल माहिती आहे.
हो.
त्यामुळे मी आत्ता स्टोरीवर लिहिलं होतं माझ्या सोशल मीडियावर की प्रत्येक कंटेस्टंट किंवा ॲक्ट्रेस कंटेस्टंटना ट्रोल करतात किंवा काय, पण ॲज अ एक्स कंटेस्टंट मला माहिती आहे की दिसण्याच्या स्ट्रगलसाठी कोणी कधीतरी वाईट दिसतं, कोणीतरी काहीतरी घडतं, पण तो स्ट्रगल आहे हा जर प्रत्येकाला कळला तर ती माणसं 100% वाईट नाही आहेत. त्यामुळे आपण प्रत्येकाला सपोर्ट करू. आणि आत्ता जे उरलेले आहेत ते सगळे तुर्रम खान आहेत, त्यामुळे बघायला मजा येणार. त्यातल्या त्यात फेवरेट आहेत माझे, जे दिसतीलच लवकरच.
एखादं नाव घे तरी.
एखादं नाव नाही घेता येणार फेवरेटमध्ये, म्हणजे प्लेअर, उत्तम प्लेअर बिग बॉसमध्ये खेळवणारी आणि खेळणारी निकी आहे. अभिजित चांगला प्लेअर आहे. अंकिता चांगली ग्रो करते. पॅडी दादा आता कमाल दिसायला लागलेत. वर्षाताई छान बोलतात, त्यांच्याकडे एक वेगळा प्लेअर आहे. डीपी दादा आता छान चार्ज झालेत. सो प्रत्येकाचा गेम आहे ना प्रत्येक आठवड्यात बदलतोय, त्यामुळे ते बघायला मजा येते.
तुझ्यासाठी कोण आहेत? समज 5 टॉप 5 कंटेस्टंट कोण असतील तुझ्यासाठी?
मी टॉप 3 सांगू शकते.
चालेल चालेल.
सूरज मला खरंच मनापासून आवडतो, म्हणजे तो माणूस म्हणून उत्तम आहे. मला आता त्याला खेळाडू म्हणून बघायला आवडेल, कारण मला आत्ता आत्ता आता खेळ कळतोय, कारण मी आत्ता आत्ताच हे सगळं बघते आणि मला आत्ता सगळं कळतंय.
हो.
धनंजय पवार, म्हणजे आधीपासून मी त्यांना फॉलो करते, त्यामुळे त्यांचं एक वेगळं कुतूहल आहे मला की ते कशा पद्धतीने खेळतात आणि मधल्या 2 आठवड्यांमध्ये ते खूपच जास्ती मला बॅकफुटवर गेल्यासारखे वाटले, पण आता परत नव्याने ते कमबॅक करतायत.
हम्म. हो.
अंकिता मला खूप हुशार वाटते. सो ह्या तिघांना मला टॉप 5 मध्ये बघायला फार आवडेल.
आणि आता नुकतंच जो सगळ्यात मोठा वाद झाला, ज्यामुळे आर्याला बिग बॉसच्या घरातनं बाहेर काढलं, त्यावरती तुमचं काय मत आहे की तुम्ही आर्याच्या सपोर्टमध्ये आहात की रूल्सला धरून जे काही निर्णय घेतला बिग बॉसने त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मी बिग बॉसचा सपोर्टर आहे, कारण बिग बॉस मी स्वतः खेळलेलो आहे. मला तिथले रूल्स माहिती आहेत, तिथले सगळ्या गोष्टी माहिती आहेत. सो बिग बॉस जो निर्णय घेणार तो अगदी उत्तम असणार आहे ह्याची खात्री आहे मला. त्यामुळे आर्याने सुद्धा ते मान्य केलेलं आहे की तिच्याकडनं ते चुकून घडलं. सो त्यावर प्रश्न खरं तर की ते बरोबर आहे का चुकीचं आहे ह्यात गणितच बसत नाही, कारण ती सुरुवातीलाच म्हणाली होती की मी जेलमध्ये जाण्यापेक्षा मी बाहेर जाणं प्रेफर करेन. सो तिला बिग बॉसने बाहेर काढलं, सो आता ते तुम्ही सुद्धा प्रेफर करा. सिम्पल गोष्ट आहे.
बरोबर आहे. आणि नवीन होस्ट आहे या सीझनचे रितेश देशमुख आणि तुमच्या सीझनमध्ये महेश सर होते, तर काय फरक जाणवला का तुला?
फरक जाणवतो म्हणजे प्रत्येकाची स्टाईल ऑफ होस्टिंग वेगळी असते. मी स्वतः एक शो होस्ट केल्यामुळे कळतंय मला की माझ्या प्लॅटफॉर्मला सुबोध भावे सर होते, प्रसाद दादा होता. सो त्यांची स्टाईल ऑफ होस्टिंग वेगळी होती, माझी वेगळी होती. तशी महेश सरांची एक वेगळी आहे, रितेश सरांची वेगळी आहे. सो स्टाईल ऑफ होस्टिंग आणि जसा सीझन येणार तसं ते पॅटर्न बदलणार, स्ट्रक्चर बदलणार. त्यामुळे हे सुद्धा बघायला मला गंमत येते. कसं आहे आता तिथे मला बघायला गंमत येत नव्हती, कारण मी शनिवारी गमतीसाठी बसायचो समोर. <laughs> इथे मी ऐकायला बसायचो. आता मी गंमत बघतोय म्हणून हे जास्त एन्जॉय करतोय.
आणि आता तिने तर सांगितलंच आहे की बिग बॉसच्या तयारीत आहे ती थोडी थोडी, की आता ती जाईल पुढच्या वर्षी, <laughs> पाहायला मिळू शकते ती.
रोज डिप्स मारते, नमस्कार मारते ती.
पण तुला असं वाईल्ड कार्ड म्हणून जायला आवडेल का?
मला वाईल्ड कार्ड काय, मला कंटेस्टंट म्हणून पुन्हा जायला सुद्धा आवडेल. पण आता मला खात्री आहे की लोक नाही पाठवणार, कारण विनर झालोय, कारण विनरला फार पाठवत नाही, गेस्ट म्हणून पाठवतात. पण मला काय कधीही जायला आवडेल, कारण ते घर माझं आहे, तो खेळ मला आपलासा वाटतो, त्यातली गंमत मला नेहमी आवडते, त्यामुळे कधीही जायला आवडेल मला.
आणि आम्हाला तुम्हाला दोघांनाही पुन्हा एकदा बिग बॉसच्या घरात बघायला खूप आवडेल.